ए, नीट अभ्यास कर रे बाबा.
हो अण्णा, नीटच करतोय अभ्यास.
लगा तुला अभ्यास करताना बघून लय बरं वाटतंय बघ मनाला.
नमस्कार अण्णा.
नमस्कार नमस्कार, या की या की पाहुणे, बसा की.
काय चाललंय मग? का पिंटू मोठा झाला गेला का?
कवा झाला मग?
सकाळी आलो तू, जरा बोकाड होतं पाहुण्याकडे.
हा हा हा, त्या गाड्यात बोकाड आहे, मला बी आलंय निमंत्रण.
म्हणलं यावं अण्णांना पण भेटून आलोय तर आता.
ठीक है.
बाळाला का इंग्लिश लिहित बसलाय की?
हो.
बेचा पाडा म्हणून दाखव बरं बाळा.
नाही येत अहो.
अहो अण्णा, काय नाही, नुसतं तुम्हाला फसवताय बघा पेग.
नाही नाही, अहो, आपला विश्वास आहे त्याच्या पाहुणे. अहो लय अभ्यास करतो पोर, दिवस रात अभ्यास करत असते.
अण्णा, मी चाललोय, माझा क्लास आहे आता.
हा, जा जा, लवकर ये बरं संध्याकाळी.
बघा बघा, असं बोललं बघा, असली करते अजून आजकालची पोर.
अहो नाही पाहुणं, ते रोज जात क्लासला, माझ्या पुढे जात की वय.
क्लास बीस काय नाही अण्णा, ही बघा आता चाललं पुरीला भेटाय, मी सांगतो की तुम्हाला.
विश्वास आहे आपला तेवढा पाहुणे. जा बाळा, लवकर ये.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
बरं आता येतो अण्णा मी.
समझ गया.
बर बर पाहुणे, या या.
बोकाड शिजला असेल, येतो मी.
मी पण येतो माग ना, जरा एक डुलका टाकून येतो जरा, लय कटाळा आलाय. येतो येतो, एक डुलका टाकून येतो.
बाळा, मला भ्या वाटतंय.
हे, काय होत असेल तू?
अयो, अण्णाचा बांडगुळा बाळा.
तर बघ आपल्याला.
बाळा, कोणतरी येईल बाळा. अण्णाचा बांडगुळा. आता हे अण्णालाच नाव सांगायला लागतंय.
काय?
हवं तुमचं पोरग आणि एक पोरगी उसात गेली.
ओ, कधी? ए, हाड, हाड, चप्पल चप्पल, अयो पोरग मेला आपण आता, मेलं बघ माझ्या हातात.
हो, कसला भारी आता आहे तुझा बाळा.
होय ना?
घरी गावदी जाते, खांडोळच पाडतो. ए, आमचं पोर बघितलं का?
उसापाशी दिसलंय, उसापाशी.
त्याच्या आईला पळ.
पप्पी दिसली.
नको.
ह्याच उसा आलं बाहेर निघ की तुझ्या आईचा ना तुझ्या अभ्यासाखाली आला या.
बाळा, मी अण्णाला गंडवून आलोय क्लासला, म्हणून तुझ्याकडे आलोय तुला भेटायला.
कुठं आहे त्यो? बाहेर ये.
इथं बघितलं, इथं.
काही पाहुणं कशाला आले रेड झोप?
अण्णा, इकडे कुठे व?
अहो काय नाही पाहुणं, उसाला पाणी द्यायला त्यासाठी आलोय होय.
बर बर बर.
तुमचं काय काम आहे इकडे? जावा घरी, बोका बेकार खावा.
पप्पी दिसली एक. काय बाळा.
नाही ना, मी चाललोय, मी चाललोय बोकडा. चालू तुमचं पाणी जर.
जावा जावा परदेशी जावा. ए धर पाईपलाईन धर, जोड लवकर.
बाळा, मला तुझी लय आठवण येते अगं, खरंच.
ए, पिंट्या.
बाळा, कोण आहे बाळा?
ये सब क्या देखना पड़ रहा है?
कुठं ग घुसला ह्यो? हे जे आहे.
हे पिंट्या, अरे तुझी क्लास तुझी आईला. चल घरी, घरी चल तू. बाहेर ये, बाहेर बाहेर चल. चल बाहेर. चल. तुझी आईला. क्लास करतोय आई. चल तुझ्या आईला.
अण्णा, राहू दे घ्यावं, माफ करा ना तरी.
क्लासच्या नावाखाली पोरे उचल घेऊन जातोय बांडुगुळ.
अण्णा नाही.
ह्याला बघ आता, ह्याला बघ.
अण्णा.
सोड तू मला आता, सोड. फिरते पोरे उसात नाही ती उसात हा? तू की पाहुणा आले बघ.
अयो अण्णा, गडी का अडकवलाय?
काय आधार कार्डाला मस्ती आले ते उतरवतो या.
लगा अण्णा, मी सांगत होतो का नाही?
ह्या पाहुण्याचं बिल लय झाले जरा मध्ये मध्ये. दरे जायचं भाव घ्यायचा दरेला दरे.
पाव गडी ना.
अण्णा जातो.
तू येईल.
ह्याला बघ सुट्टी नाही वाघ गेला आता. वाय बे हात लाव लवकर. कशी सगळी येडे जत्रा आहे घातल्या गावात, पाहुणे बीड जवी आणि पोरं बीड. अरे दादाला हात लाव की तुझ्या. हो, गडी वडला ना.